नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर बी एड ॲडमिशनसाठी जी सी ई टी घेतली जाते, अगदी सी ई टीपासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर अपडेट आणि मदत मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सी ई टीचे हॉल तिकीट आहेत की सर्व विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर सी ई टीचे जे हॉल तिकीट आहे ते दोन प्रकारे आलेले आहेत. विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे तीन दिवस ही परीक्षा होणार आहे. ज्यांनी E L C T C असा ऑप्शन दिला होता तर त्या विद्यार्थ्यांचा वेळ हा वाढवण्यात आलेला आहे. त्यांचा मेन पेपर हा दीड तासाचा आहे आणि त्याच्यासोबत ई एल सी टी अशा प्रकारचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हॉल तिकीटची कलर प्रिंट काढायची आहे. ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट देखील चालणार आहे, तिथे काही मेन्शन नाही केले आहे, परंतु प्रॉपर माहितीसाठी कलर प्रिंट घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर याचबरोबर तुमचं जर हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल आहे, तर याच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अनेक कॅन्डिडेट आम्हाला मेसेज करत आहेत की माझ्या नावात बदल आहे, फोटोमध्ये काहीतरी बदल आहे, त्यानंतर जेंडर चुकलेला आहे, जन्मतारीख चुकलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अनकंडिशनल अंडरटेकिंग तर अशा प्रकारचा एक फॉर्म देखील त्यांना जारी करण्यात आलेला आहे. तर जर तुम्हाला याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर हा फॉर्म तुम्हाला घ्यायचा आहे, याची प्रिंट देखील काढायची आहे. तर याची प्रिंट आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुमच्या हॉल तिकीट ज्यावेळी तुम्ही डाउनलोड करता त्यावेळी देखील हा ऑप्शन तुम्हाला इथे आल्याचा पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे हा जो अनकंडिशनल अंडरटेकिंग आहे तर हा तुम्हाला भरायचा आहे. अशा प्रकारे हॉल तिकीट येथे सूचना दिलेली आहे, click here to download the undertaking for the correction. याच्यामध्ये नाव, फोटो, सिग्नेचर किंवा डेट ऑफ बर्थ तसेच जेंडर याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर अशा प्रकारे अनकंडिशनल अंडरटेकिंग फॉर्म आहे तो तुम्हाला भरावा लागणार आहे. तर येथे तुम्हाला तुमचा फोटो आहे तो चिकटवायचा आहे. इथे जशी हॉल तिकीटवरती माहिती आहे जर चुकलेली असेल तशी आहे तशी माहिती येथे हाताने लिहायची आहे. सदरच्या फॉर्मची प्रिंट काढून संपूर्ण माहिती भरायची आहे. लक्षात घ्या की याच्यामध्ये केवळ नाव, फोटो, सिग्नेचर किंवा डेट ऑफ बर्थ किंवा जेंडर याच्यामध्येच जी काही करेक्ट किंवा इनकरेक्ट जी माहिती आहे तर याचा यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. आणि येथे पाहू शकता की incorrect information fill by the candidate, येथे चुकीची माहिती काय दिली आहे ती तुम्हाला लिहायची आहे आणि तीच माहिती कशी करेक्ट आहे ती देखील तुम्हाला येथे लिहायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही माहिती प्रॉपर लिहायची आहे आणि खाली तुम्हाला अंडरटेकिंग द्यायचं आहे. आणि सोबत तुम्हाला या फॉर्मच्या सोबत तुमचं जर समजा नाव चुकलं असेल, जन्मतारीख चुकलेली असेल किंवा फोटो किंवा इतर जेंडर किंवा जेंडर जर चुकलेला असेल तर या संदर्भातला तुम्हाला जे आधार कार्ड किंवा इतर डॉक्युमेंट असतील तर त्याचे अटेस्टेड कॉपीज किंवा झेरॉक्स कॉपी तुम्हाला सोबत अटॅच करून परीक्षा केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. तर याच पार्श्वभूमीवरती म्हणजे तुम्ही जर हा फॉर्म आणि सोबत आवश्यक कागदपत्रे घेऊन जर तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये गेला तर ही करेक्शन तर हे करेक्शन करण्यात येतं. इतर कोणतीही सुविधा या पोर्टलमार्फत देण्यात आलेली नाही आहे. तर इथे प्लेस आणि तर येथे दिनांक आहे तो परीक्षेचा टाकायचा आणि प्लेस लक्षात घ्या की तुमची प्लेस टाकायची आहे आणि त्यानंतर तुमच्या पालकांचं किंवा गार्डियन जे आहे त्यांची सही घ्यायची आहे, तुमची येथे सही येईल. आणि लक्षात घ्या की हे जे आहे signature of the centre incharge, तर संपूर्ण परीक्षा विभागाची या ठिकाणी सही होणार आहे. तर अशा प्रकारे ज्यांच्या फॉर्ममध्ये काही चुका राहिलेल्या आहेत तर यांच्यासाठी अनकंडिशनल अंडरटेकिंग फॉर्म आहे. तर विद्यार्थ्यांनी हा फॉर्म सोबत ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्यांनी संपूर्ण माहिती भरून हा फॉर्म सोबत घेऊन जायचा आहे. सोबत अशा प्रकारे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.